नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. तर आता जी मुकदमाची बायको असते ती त्यांच्या घरी असते आणि ती तिथे बोलत असते की आपला मालक लवकरच येईल, तुम्ही खाऊन घ्या, असं करा, असं बोलत असते. तेवढ्यात तिथे म्हशींसोबत ती बोलत असते आणि ती म्हणते तुम्हाला मी आपल्या मा साहेबांचे फोटो दाखवू का, हे बघा आपल्या साहेबांचे फोटो, असं म्हणत असते. तेवढ्यात तिथे जो पंकज असतो तो येतो आणि म्हणतो की काय करताय मॅडम? तर लगेच ती म्हणते की तुम्ही इथे का आलायत आणि का आमच्यामध्ये लुडबुड करताय? तर लगेच तो म्हणतो की माझं ऐकून तरी घ्या ना. तर ती म्हणते की मला ऐकायचं नाही आहे, तुम्ही का आलात पण इथे? तर तो म्हणतो की अहो तुम्ही असं काय करताय, तर तुम्ही येऊ नका. आणि तो विचारतो, पंकज विचारतो की साहेबांचा काही पत्ता वगैरे लागला का? तर ती मुकदमाची बायको म्हणते की तुम्हाला काय करायचं, आमच्याशी काय घेणं आहे तुला, तुम्ही जा इथून, आमच्यामध्ये आतमध्ये लुडबुड करू नका. तर पंकजला ती तिथून काढून देते. तर आता इकडे जो पप्प्या असतो तो सगळ्यांना सांगतो की अरे बलमा दादा, मी तुम्हाला सांगू का, मी तिथे त्या चला तुम्हाला दाखवायचे काहीतरी बघितलं. एवढे ते मंजू येते आणि म्हणते की काय रे पंकज, काय झालंय तुमच्या दोघांचं, काय चाललंय तिघांचं, पप्प्याला विचारते. तर पप्प्या म्हणतो की अगं मंजू दिदी तुला काहीतरी दाखवायचं आहे, चल ना तू आमच्यासोबत. तर लगेच ते मंजूला घेतात आणि म्हणतात चल. तर ते तिकडे जातात तर ते काही नसतं, तो पप्प्या पंकज आणि ते बोलत असतात, पंकज आणि त्या याची बायको मुकदमाची, हे सगळं बघतात. तर मग ते म्हणतात की नेमकं याच्या सगळ्या माठीमागं या पंकजचाच हात दिसतो असं म्हणत असतात. तर आता ते सगळेजण तिकडे जातात. तर तेवढ्या तिथे मम्मी साहेब येतात आणि म्हणतात की काय गण्या तुझ्यामुळं माझ्या नवरा ज माझा पोरगं जेलमध्ये आहे, तू काय इथे बसली आहे बोलत आणि काय चाललं हो तुमचं, सांगा लवकर. तर मग लगेच ती म्हणते की सत्य सोडणार आहे का नाही म्हणजे, तर वाघमाऱ्याला असं म्हणते ती. तर लगेच मंजू काहीच म्हणत नाही. तर जी मम्मी साहेब असते ती तिथून निघते आणि लगेच सत्याकडे जायला लागते. तर इकडे सत्याकडे डबा घेऊन येते जेवायला आणि म्हणते की सत्य जेवण करणार. तर सत्या म्हणतो की मग मला तुझ्या हातचं काहीच नको आहे आणि तू इथे येऊ पण नकोस असं म्हणतो. तर मग मंजू म्हणते की अरे सत्या असं काय करतोय, अरे दोन घास खाऊन घे ना, असं नको करू तू. तर मग लगेच सत्या म्हणतो की नाही मला नाही करायचं जेवण वाघमारे, मला नाही आहे भूक असं म्हणतो. तर मंजू म्हणते की असं काय करतोय सत्या, जेवण कर. तर सत्या म्हणतो नाही नाही. तर तिथून मम्मी साहेब निघून जातात आणि घरी येऊन त्या खूप रडतात. त्या म्हणतात की माझा सत्या ह्या मंजीमुळंच वाघमारेमुळं तिकडं जेलमध्ये राहिला आहे त्याने ब्लडमुळं. तर मग लगेच तिथे एक सवी म्हणते की अहो असं काय बोलताय, वहिनीने काही नाही केलं, उलटं वहिनी सत्यदादाला शोध सत्यदादाला सोडायचा प्रयत्न करतायत असं म्हणते. तर आता इकडं जी मंजू असते ती सत्याला वचन देते की सत्या मी तुला काही झालं तर इथून बाहेर नेईल, मी तुला इथे आतमध्ये जास्त दिवस राहून नाही देणार असं ती सत्याला वचन देते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये जी सत्या मंजू आहे ती सत्याला नेईल का घरी, सत्याला ती काढेल का जेलमधून बाहेर, हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.